नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी व इयत्ता सातवी शिष्यवृत्ती परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा असणारा मराठी विषयाचा घटक अलंकारिक शब्द हा पाहणार आहोत. तरी तुमचे जे मित्र नवीन असतील त्यांनी लाईक करावं, शेअर करावं आणि चॅनलला सबस्क्राईब करावं. तर अलंकारिक शब्द हा एक महत्त्वाचा घटक आहे मराठी भाषेअंतर्गत. अलंकारिक शब्दामध्ये आपण दैनंदिन जीवनामध्ये बऱ्याचदा हे शब्द वापरतो. अकलेचा कांदा म्हणजे मूर्ख मनुष्य. अग्निदिव्य, उच्च ध्येयाप्राप्तीसाठी भोगावी लागणारी संकटे, अग्निदिव्य. अजातशत्रू म्हणजे ज्याला कोणीही शत्रू नाही असा मनुष्य, अजातशत्रू. आपण दैनंदिन बोलण्याच्या भाषेमध्ये बरेचदा हे शब्द वापरत असतो. आटकेपार झेंडा म्हणजे एखाद्या कार्यात यशाची परिसीमा करणे, खूप मोठे यश साध्य करणे. उजवा हात म्हणजे पदोपदी कामात मदत करणारी व्यक्ती. उमराचे फूल, कधीही न घडणारी गोष्ट. एरंडाचे गुऱ्हाळ, निरर्थक प्रयत्न. ओटघटकेचे राज्य म्हणजे अल्पकालीन राज्य, थोड्या काळापूर्वी सत्ता, निरुपयोगी कष्ट. कपिलाषष्ठीचा योग म्हणजे दीर्घकाळाने येणारी दुर्मिळ संधी. कर्णाचा अवतार, दानशूरात श्रेष्ठ मनुष्य. खुशालचंद म्हणजे चैनबाधित काळ घालविणारा मनुष्य. गजांत लक्ष्मी, बघा, गजांत लक्ष्मी म्हणजे ज्याच्याकडे खूप फार मोठे असे वैभव आहे अशा व्यक्तीला गजांत लक्ष्मी असं आपण बोलण्याच्या भाषेमध्ये बोलतो. घाण्याचा बैल, सतत काम करणारा मनुष्य. चांडाळ चौकडी, दुष्ट व कारस्थानी लोकांची टोळी. जगन्नाथाचा रथ, सर्वांच्या सहाय्याने करावयाचे काम म्हणजे जगन्नाथाचा रथ. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे इयत्ता चौथी आणि सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसंदर्भातले व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकत असतो आणि ते आपल्या मित्रांना शेअर करा. तर चला, पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.